गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती विषय याच्यावरून चांगलंच वातावरण तापलेलं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये याच्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत आणि याच मुद्द्याला धरून सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये चांगलीच जुंपलेली दिसते. पूर्वी हिंदी विषय आपल्याला पाचवी नंतर शिकवला जायचा, परंतु तो आता पहिलीपासूनच शिकवण्याची सक्ती केल्याबद्दल आता महाराष्ट्रामध्ये या गोष्टीला धरून वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. राज ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन याचा निषेध व्यक्त केला आहे. शिवाय उद्धव ठाकरे यांनी देखील याचा निषेध व्यक्त केला आहे. परंतु आता या महाविकास आघाडीचे नेते असलेले शरद पवार यांनी सुद्धा याच्यावरती आता त्यांचं मत नोंदवलेलं आहे. शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये या विषयावरती भाष्य केलं. ज्यावेळेस त्यांना हिंदी सक्ती या विषयावरती विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी त्यांचं मत स्पष्ट केलेलं आहे. तर ते म्हणाले की हिंदीची सक्ती असणं हे चुकीचं आहे, परंतु हिंदी या विषयाकडे दुर्लक्ष करणं देखील तितकंच चुकीचं असल्याचं मत आता शरद पवारांनी व्यक्त केलेलं आहे. देशातील 55 ते 60% लोकसंख्या हिंदी बोलते असं शरद पवारांनी सांगितलं. त्यामुळं हिंदी विषयाची सक्ती असणं हे चुकीचं आहे, परंतु हिंदी याच्याकडे दुर्लक्ष करणं हे देखील धोक्याचं असल्याचं त्यांनी त्यांची भूमिकेमध्ये मांडलेलं आहे. हिंदीची सक्ती असू नये, परंतु हिंदीचा द्वेष करणं हे विद्यार्थ्याच्या दृष्टीनं हिताचं नाही. ज्याला जे हवंय त्याने ते करावं. पालक जो निर्णय घेतील, पालक विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन करतील त्यानुसार विद्यार्थ्यांनी त्यांचा विषय निवडावा असं देखील शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. जर कोणी स्वतःहून तो विषय शिकत असेल तर त्याला नाही म्हणण्याचं काहीच कारण नसल्याची भूमिका शरद पवार यांनी घेतलेली आहे. देशातील 50 ते 60% लोकसंख्या हिंदीमध्ये बोलते, त्यामुळं सुसंवाद करण्यासाठी हिंदी या विषयाकडे दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे, परंतु त्याची सक्ती केली जाऊ नये असं मत शरद पवारांनी स्पष्टच मांडलेलं आहे. दरम्यान गुरुवारी शिवसेनेच्या वर्धापन सोहळ्यानिमित्त जी जाहीर सभा झाली याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांचं हिंदी सक्ती या विषयावरती असलेलं मत स्पष्ट केलेलं आहे. त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करून दाखवाच असं सांगितलेलं आहे. भाजप हा मूळ मुद्द्याला दूर सारून हिंदी आणि मराठी या विषयाला हात घालून हिंदूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याची भूमिका सुद्धा उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कालच्या वर्धापन दिनानिमित्त जी काही जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं हे मत मांडलेलं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधी पक्ष एकत्र येऊन हिंदी सक्तीला विरोध करत असताना शरद पवार यांनी त्यांची घेतलेली भूमिका जी हिंदी सक्तीची करणं चुकीचं आहे, परंतु हिंदी या भाषेकडे दुर्लक्ष करणं हे देखील चुकीचं आहे, ही जी भूमिका घेतली आहे या भूमिकेने मात्र आता सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.